करा की उद्या तुमची बैठक घेऊन तुमचा आपण कुठल्या प्रतिभे निर्णय करू. अशा प्रकारचं कालचं वातावरण होतं आणि आम्ही एकही माणूस कोणी झोपलो नाही. आम्ही सगळे पदवीधर आणि शिक्षक आमदार सातत्याने पळत होतो. तुमचा आमच्यावर विश्वास असो किंवा नसो, आहे ना? नक्की असेल तर ते असेल तर आमचं भाग्यच आहे, भाग्यच आमचं. पण तुम्हाला सांगतो, आज सकाळपासून तुम्हाला माहित नाही, आज सकाळपासून माननीय सगळी आपली मंडळी आली आहेत. माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेला सभागृहात आले त्यावेळेला आम्ही सगळे आमदार, सगळे शिक्षक आणि पदवीधर आमदार त्यांना पुन्हा भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांना कन्व्हिन्स केलं की साहेब 11च्या दरम्यान आपण आपल्या या आझाद मैदानाच्या आंदोलनकर्त्यांना भेट देणार आहात ना? ते बोलले आपण देऊ दुपारून. थोडंसं तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं असेल, पण त्याच्या अगोदर आम्ही त्यांच्या मनातलं जे काय होतं ते आम्ही ऐकून घेतलं. लक्षात ठेवा, कारण आम्हाला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस भाऊ जेव्हा देवा भाऊ प्रसन्न होतील तेव्हा 100% आपलं काम होईल. आणि त्यानुसार त्यांनी सांगितले की दुपारनंतर आपण सगळ्या आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांना बोलू. गिरीशजी महाजन साहेब सगळ्यांशी कॉर्डिनेट करतात, त्यानुसार आपलं शिष्टमंडळ त्या ठिकाणी आलं होतं. आम्ही सर्व आमदार त्या ठिकाणी शिष्टमंडळाच्या बरोबर आपल्या गिरीश भाऊ महाजन यांच्या केबिनमध्ये बसून खूप चर्चा केली की काय करता येईल, कसं करता येईल आणि अन्य काही गोष्टी होत्या. भाऊंना सांगितलं की शिक्षकांकडे बघा. काय बोललो आम्ही? शिक्षकांकडे बघा. जो शिक्षक उपेक्षित आहे, अन्यायग्रस्त आहे, ग्रासलेला आहे, काही लोक सेवानिवृत्त झाले, काही लोक सेवानिवृत्त होण्याच्या उंबरठ्यावर आहेत आणि एवढी मोठी संख्या आज राज्यभरातून आले, याचा आपल्याला कुठल्या परिस्थितीमध्ये गांभीर्याने विचार करावा लागेल. भाऊंनी पण खूप मेहनत घेतली. त्यांनी सकाळपासून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सुद्धा अजितदादांशी आज बोललो, मी आज बोललो सकाळी सभागृहातच बोललो, दादा आपल्याला काहीतरी करावं लागेल. दादांनी माझ्याकडे बघितलं, ठीक आहे, ते बोलले करू काहीतरी. आणि गिरीश भाऊ ते दोघे एकत्र होते. गिरीश भाऊंनी पण त्यांना सांगितलं की आपल्याला निर्णय करावा लागेल, कारण मी स्वतः आझाद मैदानावर गेलेलो आहे, काहीतरी आपल्याला करावंच लागेल. आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन सगळ्या आमदारांनी, पदवीधर आमदार आपले देशपांडे साहेब, सावंत साहेब आमच्या सोबत होते. आम्ही सगळेजण तग धरून उभे होतो. तुम्हाला माहिती आहे किती वेळ तग धरून उभे होतो आम्ही? मुख्यमंत्र्यांच्या केबिन बाहेर 1 तास आम्ही सगळे आमदार उभे होतो. आमची बोलता बोलता चर्चाही झाली की आझाद मैदानाच्या लोकांना फक्त आमदार तिथे आतमध्ये एवढंच कळतं, पण आमदार उपाशी तापाशी तिथे पाठपुरावा करतात. माजी आमदार मी यांची मला खूप भीती वाटत होती, सावंत सरांनी, यांची बीपी लो होतो. आता आम्ही दोघांनी तिघांनी खजूर खाल्ला गाडीमध्ये, गोड म्हणून, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. हे तुम्हाला लोकांना माहीत नसतं. तुमची तुमची श्रद्धा आमच्यावर असते आणि आमच्या तुमच्या श्रद्धेला कधी तडा लागू देणार नाही याची पूर्णपणे जबाबदारी आम्ही घेत असतो मित्रांनो. म्हणून आम्ही कधीही आमचा उपवास हो का तापास हो काय होतो, आज सभागृहातली आमची सगळ्यांची भाषणं रखडली, माझंही पुरवणी मागणीवरती भाषण होतं. जाऊ द्या, हीच पुरवणी महत्वाची म्हटलं आता, बरोबर आहे की नाही? बाकी काय पुरवण्या आणि मागे मागण्या जाऊ द्या, ही एवढी एक मागणी जर आपली जर पूर्ण झाली तर परमेश्वर पावला आणि आपल्याला पुढे सगळं की 100% जाण्याचा मार्ग भविष्यात सुकर कसा होईल, तर तुमच्यासाठी काम करायचं. चार गोष्टी आम्ही ऐकत असतो, कारण सातत्याने लक्षात ठेवा, सातत्याने कुणीही आजपर्यंत नाही म्हटलं होतं आणि आम्ही सातत्याने जो जो पाठपुरावा करत होतो तो तो तुम्हाला त्या त्यावेळेला खरा खरा सांगितलं, त्यात एकही शब्द आमचा इकड तिकडचा नव्हता. पण मित्रांनो असो, आज तुम्ही सर्वजण सर्व समन्वयक यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी या आझाद मैदानामध्ये आलात. ही ताकद तुम्हाला वारंवार सगळे लोक सांगत होते की या रे बाबांनो, या रे बाबांनो, या रे बाबांनो, पण काहींचे ती लक्षात येत नव्हती. पण आता ही ताकद तुमच्या लक्षात आली ना? आली की नाही? निश्चितपणे या ताकदीचा विचार आपल्या शासनाने केलेला आहे आणि देवाभाऊंनी, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी आता ठरवलेलं आहे आणि ते काय ठरवलं आहे हे आपण गिरीशजी महाजन साहेब यांच्या तोंडातून आपण ऐकणार आहोत. तूर्त एवढंच, धन्यवाद.